आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
305, 10, 11, 12, 15, 20, 320, 21, 25, 330, 330 पण के व्ही मार्क. अजून एक द्या. शेतकरी कोण आहे? भगवले आहेत ना? 200 रुपये. 80 खंडोबा पुढं अमोल वत्रे. 280, 300 रुपये, 300 रुपये, 305 रुपये, 6 रुपये, 10 रुपये, 15, 315, 16, 17, 18, 20 रुपये, 21 रुपये, 321 रुपये. 280, 90, 300, 310, 20, 30, 35, 40, 45, 50, 351, 55 रुपये, 60 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 365 वन डबल एन व्ही. 100, 200, 200, 300. कांदे निवडा, कांदे निवडा. एक मोठे 200, 300 रुपये, 300 रुपये. ते चांगले. 300 रुपये, 310 रुपये, 11 रुपये, 320, 21, 22, 322, 23, 24 रुपये, 325 रुपये, 325 रुपये, 330 रुपये, 31 रुपये करके 350, 51 रुपये, 55 रुपये, 360 रुपये, 370 रुपये, 71 रुपये, 371 वन डबल एन व्ही. 30 रुपये, 331, 32, 35, 335 करके डबल व्ही.